बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, लहुजी अण्णा भाऊ साठेंचा. मंचावर उपस्थित
शिष्टमंडळाला निरोप देत आहेत.
आमचे तिन्ही आमदार,
त्यांच्यासमोर साहेबांसमोर मांडावी.
आपले प्राध्यापक सकटे साहेब, उपस्थित सर्व आपले पदाधिकारी, माझ्या समोर बसलेल्या सर्व राज्यभरातून आलेल्या माता भगिनी आणि बंधूंनो,
आपल्या शिष्टमंडळाला पोलीस स्टेशनमधून निरोप आला. गिरणी कामगार संघर्ष समितीला
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला काल आदेश दिला आणि या ठिकाणी आमच्या दोन्ही आमदारांनी मला आग्रह केला की तुम्हाला आपल्या भेटीसाठी यावं लागेल.
बोलवलेलं आहे. आमदार अजय चौधरी साहेब
मुख्यमंत्री महोदय म्हणाले, कारण ते आता व्यस्त आहेत, विधानसभा सुरू आहे, आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही मोर्चाला सामोरं जायचं आहे. खरं म्हणजे पाच लोकांचं शिष्टमंडळ तिथे बोलवलं तर विधानसभेमध्ये त्यांच्याशी चर्चा होते, पण विशेष करून आमच्या दोन्ही तिन्ही आमदारांनी या ठिकाणी साहेबांकडे आग्रह केला आणि त्यांनी मला आदेश केला की सगळे नियम बाजूला ठेवायचे, आधी मोर्चाला त्या ठिकाणी सामोरं जावं, आणि म्हणून आपल्यामध्ये या ठिकाणी मी येऊन दाखल झालेलो आहे. आपला समाज खरं म्हणजे अतिशय कडवा हिंदुत्ववादी समाज आहे, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असलेला समाज आहे. या ठिकाणी अमितने सांगितलं, सुनीलने सांगितलं, देशमुख साहेबांनी सांगितलं आणि आपणही म्हणालात
सर्व सन्मान्य
की आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. आज तुम्ही इतक्या खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा असल्यामुळे एवढा मोठा विक्रम, म्हणजे स्वातंत्र्यानंतर निवडणुकी ज्या ज्या वेळेला झाल्या तेव्हा आम्हाला एवढं यश मिळालं असेल, कुठल्याही पक्षाला मिळालं असेल, तेवढं यश महायुतीला मिळालं, भारतीय जनता पक्षाला मिळालं. त्यात सिंहाचा वाटा हा आपला आहे, आपल्या मातंग समाजाचा आहे, हे मला या ठिकाणी मान्य करावं लागेल. माझ्या मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यातला मी जामनेर तालुक्यातला आहे, माझ्या मतदारसंघामध्ये मी सात वेळा निवडून आलो, सात वेळा मी निवडून आलो, सगळ्यात सिनियर आहे मी बीजेपी मध्ये, तीन वेळा मंत्री झालो सतत. पण आपला वाटा तुम्ही कोणाला विचारा, जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यात कोणालाही विचारा, तुमचा आमचा स्नेह असा आहे की कोणतंही लग्न माझ्याशिवाय तुमच्याकडे लागत नाही, कुठलाही कार्यक्रम अण्णा भाऊंचा असेल, लहुजी वसाचा तो आमच्याशिवाय त्या ठिकाणी होत नाही. इतकं सौख्य तुमच्या आमच्यामध्ये आहे. देशमुख साहेबांनी जे सांगितलं की आपलं तुमचं नातं हे माणुसकीचं आहे, सामाजिक समरसता पाळण्याचे धडे आम्हाला संघामध्ये दिले गेले, आर एस एस मध्ये दिले गेले आणि त्याच वाटेवर आम्ही त्या ठिकाणी चालत आलेलो आहोत. आणि म्हणून आपले प्रश्न हे अतिशय महत्वाचे आहे. मी आजही बघतो आपला समाज अठरा विश्व दारिद्र्यात आजही आहे. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, पण किती लोकांनी फायदा घेतलाय? आज सरांनी सांगितलं बरोबर आहे की आमच्या नावावर बोगस सर्टिफिकेट घेऊन बाकी लोकच मजा करतायत, ही वस्तुस्थिती आहे. पण नाईलाज आहे, कोर्ट आहेत, कचेऱ्या आहेत, त्यामध्ये त्यांना कुठे आश्रय मिळतोय, काही ठिकाणी राजाश्रय मिळतोय आणि त्यामुळे मग राजकारणात असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल, आपला आरक्षण डावलून काही लोक खोटे सर्टिफिकेट देऊन, फसवणूक करून, काही पैशाच्या ठिकाणी आमिष देऊन या ठिकाणी बोगस सर्टिफिकेट घेतात आणि मग आपला हक्क डावलला जातोय. ही काही अंशी वस्तुस्थिती आहे, हे मी मान्य करतो, मान्य करतो. मी मेडिकल एज्युकेशन खात्याचा मिनिस्टर होतो त्यावेळेला एमबीबीएस साठी सुद्धा विद्यार्थी बोगस सर्टिफिकेट देऊन, म्हणजे तुम्ही समाजाचा उल्लेख करणार नाही, पण मोठ्या उच्चभ्रू समाजातले मुलं बोगस दाखले देऊन त्या ठिकाणी डॉक्टर झाले.
बरोबर.
शेवटी शेवटच्या वर्षामध्ये आम्हाला त्यांना काढावं लागलं, त्यांना जेलमध्ये टाकावं लागलं, त्याच्यावर कारवाई करावी लागली. ही वस्तुस्थिती आहे. पण यापुढे हे चालणार नाही हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. यापुढे आपली जी मागणी आहे अबकडची, यामुळे मोठा फायदा आपल्याला होणार आहे. सरकारने निर्णय घेतला, जाणीवपूर्वक घेतलेला आहे. मान्य देशाचे पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. जसे तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात तशी आमची जबाबदारी आहे, आम्ही आपल्या पाठीशी आता खंबीरपणे उभे आहोत. आम्ही आरटीची स्थापना केली बार्टीच्या धर्तीवर, पण आपण मला सांगितलं
बर. त्यात काही नाही.
त्यात काही नाहीये. आता मलाही काही फार माहिती नाही, पण मी तपासून बघतो. आमचे दोन्ही तिन्ही आमदार या ठिकाणी आहेत, आम्ही निश्चित सुनील आपण तपासून घेऊ, आम्ही आपण संजयजी आपण तपासून घेऊ. जर यात कुठेही निधी नसेल तर मी आजच मुख्यमंत्र्यांना जाऊन आम्ही सांगणार आहे इथून जाऊन विधान भवनामध्ये की आधी पैशाची तरतूद या आरटीमध्ये या ठिकाणी करा आणि या आमच्या दलित बांधवाला, आमच्या मातंग समाजाच्या तरुणाला या संदर्भामध्ये मदत झाली पाहिजे. मग ती उद्योगासाठी झाली पाहिजे, शिक्षणासाठी झाली पाहिजे, नोकरीसाठी झाली पाहिजे. ही मागणी आपण निश्चित मागणी या ठिकाणी करू. बदर समिती, बदर समितीचा विषय आहे.
अण्णा साठे महामंडळ
समिती फक्त नेमली गेलेली आहे. आपलं म्हणणं अजून त्याचं असं काही कॉन्क्रेटिव्ह असं काम होत नाहीये, अजून त्याचा अहवाल येत नाहीये, त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
कामच
आणि म्हणून आपल्याला मी या निमित्ताने हेही सांगतो की या संदर्भामध्ये आता दररोज आम्ही पाठपुरावा करू, त्यांच्याशी बोलू, कधी आपण रिपोर्ट देणार आहे, अहवाल देणार आहे याची विचारणा आम्ही त्यांना आता करणार आहोत आणि निश्चित या पाठपुरावा करून हा प्रश्न सुद्धा आपला मार्गी लावणार आहोत. अण्णाभाऊ साठे महामंडळ आपल्यासाठी गेलेलं आहे, त्याची अवस्था मला वाटतं आर्थिक अवस्था काही फारशी चांगली नाही असं आपण मला सांगितलेलं आहे.
फार वाईट आहे.
पण आता घाबरू नका, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला पुन्हा शब्द देतो, आपल्या तिन्ही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा शब्द देतो की आता यापुढे मंत्री म्हणून मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करेन, तुमच्या सोबत राहील, तुमच्या सगळ्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी ही आता माझी आहे, मी ते करेन.
मी स्वतः आदरणीय उद्धवजींकडे गेलो आणि ते पुन्हा जसे नऊ लाख रुपये जे होते ते करायला लावले. अठरा लाख रुपयाचा सर्क्युलर रद्द करायला लावलं आणि त्या जे काय घरं दिली गेली ते पुन्हा नऊ लाखांचा जे पैसे होते त्याच्यामध्ये दिले गेले.
आम्ही सगळे दोघी तिघे आमदार आणि मी दररोज या गोष्टीचा पाठपुरावा करू. सर त्या ठिकाणी राहतील, आपले सगळे पदाधिकारी राहतील, आपण हा पाठपुरावा करू. मी यासाठी माझा एक स्पेशल ओ एस डी, एक अधिकारी, त्याची नेमणूक त्या ठिकाणी करतो आणि त्यांनी फक्त तुमच्याच कामाचा पाठपुरावा करावा अशा सूचना मी या ठिकाणी त्याला देतो.
मला म्हटलं आपण आलाय का? सांगितलं ते मेंटेनन्स जमीन जागा खराब आहे, घराचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं आहे, त्याच्यामध्ये जे काय मेंटेनन्स लावतात ते देखील न परवडणार आहे.
आपली कुठली पुढे अडचण राहणार नाही, अ ब गटाच्या बाबतीमध्ये सुद्धा राहणार नाही, आर्मीच्या संदर्भात राहणार नाही, अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या बाबतीमध्ये राहणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
आणि एक लक्षात ठेवा, ह्या लोकांचं हे षडयंत्र आहे. दोन्ही कामगारांना मुंबईच्या बाहेर काढायचं आहे.
आज आपली सगळ्यात मोठी मागणी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा.
मुंबईतनं मराठी टक्का कमी करण्याचं षडयंत्र ते दिल्ली बसलेले दोघे जण करतात, त्याला बळी पडते आपलं महाराष्ट्र सरकार.
हा आपल्यासाठी अतिशय आत्मसन्मानाचा विषय आहे, दिलाच पाहिजे. मी या मताचा मी पण आहे. निश्चित या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आमची सुद्धा कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये केंद्राकडे पाठपुरावा करून लवकरच हा विषय आपण तडीला नेऊ, हे आश्वासन मी आपल्याला आज या प्रसंगी देतो.
कारण आता पुन्हा निर्णय घेतला, दोन्ही कामगारांना घर कुठे देणार? पनवेलच्या बाहेर. गडीवाल्यांना घर कुठे देणार? पनवेलच्या बाहेर. कर्मकार समाजातल्या लोकांना घर कुठे देणार?
यात कुठे कचरे आम्ही करणार नाही, कुठे आम्ही मागे राहणार नाही, कारण अण्णाभाऊ साठे आपल्यासाठी दैवत आहेत.
पनवेलच्या बाहेर. आणि अदानीला जमीन कुठे देणार? मुंबईमध्ये.
लहुजी वस्ताद हे सुद्धा आपल्यासाठी एक दैवत आहेत.
मग आम्ही मी मुंबईकर आहोत.
समाजासाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे.
गिरणीमध्ये काम करणारा माझा कामगार मी मी मुंबईकर आहे.
आपल्याला पुढे आणण्यासाठी, पुढे नेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपल्याला घटना लिहून एक मोठं वरदानच दिलेलं आहे.
मी मुंबईकराला मुंबईच्या बाहेर हाकलाल का? आणि अदानी सारख्या उद्योगपतीला जमीन देतात ते मुंबईत होत आहे.
पण त्याचबरोबर या महापुरुषांनी आपल्या समाजातल्या अनेकांची नावं घेता येतील, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं मोठं योगदान दिलं, असे अनेक महापुरुष आपल्यामध्ये या ठिकाणी होऊन गेलेले आहेत की त्यांनी देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी, मिळवण्यासाठी त्यांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं.
हा अन्याय आहे. अन्यायाच्या विरोधात एक मार्गासाठी या रस्त्यावर उतरून लढावं लागेल, रस्त्यावरची लढाई करावी लागेल. आज मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून लक्षवेधी थांबल्याबरोबर मी तुमचा प्रश्न मांडला.
अशाही मोठी लोक आपल्या समाजाची या ठिकाणी आहेत.
मी अध्यक्षांना सांगितलं
आणि म्हणून मला असं वाटतं की आता तुम्हाला देण्याची वेळ आलेली आहे. अनेक वर्षे आपण या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये खितपत पडलेला आहात, दारिद्र्यामध्ये आहात.
का मुंबईतले दोन्ही कामगार आपल्या हक्काच्या घरात पनवेलमध्ये दिलेल्या घरांची जी काही दुरावस्था आहे त्याच्याकरता आपले प्रश्न घेऊन आझाद मैदानमध्ये उपोषणाला बसलेले आहेत.
पण मला कधी कधी व्यासपीठावर आल्यावर आपल्याकडे बघून मला थोडा संशय आला, किती किलो अंगावर?
शेकडो कामगार आलेले आहेत. आपण सरकारला निर्देश द्या की त्यांची दखल घ्या, त्यांच्या शिष्टमंडळाला बोलवा.
दोन किलो. दोन किलो सोनं अंगावर तुमचं आहे.
अध्यक्षांनी सरकारला निर्देश दिले की सरकारने याची तातडीने दखल घ्यावी
त्यामुळे थोडंसं आम्हाला वाटायला लागलं की बाबा आपण खरंच म्हणतोय का की आपण अठ्ठावीसच्या दारिद्र्यात आहात म्हणून. पण एखाद दुसरा अपवाद असू शकेल, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने केलं असेल.
आणि त्यांच्याशी चर्चा करावी म्हणून आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं.
पण आज बहुतांशी समाज आमचा हा अडचणीत आहे, अडगळीत आहे.
तुमची बाजू मला खेदाने बोलावं लागतं, एका वेळी आमदारांनी तुमची बाजू सकाळपासून मांडली नव्हती, पण एक दोन्ही कामगारांचा पुतणा ज्याने सोन्यांच्या त्या गिरणगाड्याचं नेतृत्व करणारा तुमचा आमदार म्हणून मी त्यांची बाजू विधानसभेमध्ये मांडली.
आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीत कारण आमचं शिक्षण होत नाही. आमची मुलं लहानपणापासून डफडं घेतलं की वाजवत बसतात. ही वस्तुस्थिती आहे. माझ्या गावामध्ये मी जिथे राहतो तिथून अगदी दोनशे फुटावरच आपला वाडा आहे, मातंगवाडा आहे, अण्णाभाऊ साठे नगर आहे, त्या ठिकाणी मी बघितलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुढचा भविष्य काळामध्ये आपला उज्ज्वल कसा होईल, आपली पुढची पिढी सुशिक्षित कशी होईल, सुसंस्कृत कशी होईल, त्यांना नोकऱ्या कशा मिळतील, आपला परंपरागत व्यवसाय सोडून फक्त टोपड्या विणायच्या, झाडून बनवायचे, फक्त डफडे वाजवत बसायचे, यापेक्षा आम्ही समाजाच्या बरोबरीत कसे येऊ, आमची आर्थिक उन्नती कशी होईल, यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी राहील.
त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवून देतो. आज तुमच्या शिष्टमंडळाला बोलवलं आहे, त्यांची जी काय मागणी आहे ती भूमिका मांडतील आणि कार्यही तुमच्या बरोबर याच्या आजही याचा उद्याही तुमच्या बरोबर आहे,